खरं तर जेव्हा हे मोर्चे निघाले तेव्हा ज्या लोकांनी हे मोर्चे काढलेत तेव्हा त्यांचे मनसुबे वेगळे होते की बाबा फडणवीस साहेब हे आरक्षण देऊच शकणार नाही, त्याच्यामुळे आपण शांत राहा, फक्त आपली ताकद दाखवा, शंभर टक्के फडणवीस सरकार हे अडचणीत येणार आहे. अध्यक्ष महोदय, त्या काळामध्ये फडणवीस साहेबांच्या जातीवरती सुद्धा काही लोक गेलेत, जातीवरतीच नाही तर वैयक्तिक त्यांच्या कुटुंबापर्यंत गेले. साहेब आरक्षण मागतोय तुमची घरची, म्हणजे मला या ठिकाणी तो शब्द सुद्धा उच्चारावा वाटत नाही अध्यक्ष महोदय, इथपर्यंत त्या ठिकाणी मराठा समाजातल्या काही नेत्यांनी बोलून दाखवलं. अध्यक्ष महोदय, हे सगळं काही राजकारण आहे. हे राजकारण सर्वसामान्य जनतेला कळतं. हे राजकारण कोण करतंय, हे लाखोच्या संख्येने जे मोर्चे त्यावेळेला निघाले होते यांना कोणी फंडिंग केलं, हे सगळं काही महाराष्ट्र अध्यक्ष महोदय शांततेने पाहत होता. कोणी काही बोलून दाखवलं नाही, कारण प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका त्या ठिकाणी दर्शवली. किंबहुना भूमिकाच नाही तर प्रत्यक्ष त्यांनी ते कार्य करून दाखवलं. अध्यक्ष महोदय, जेव्हा या महाराष्ट्र राज्याची मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून एक समन्वय समिती त्या ठिकाणी नेमल्या गेली होती, त्या समन्वय समितीसोबत स्वतः फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी चर्चा करायचे, बैठका घ्यायचे. त्या ठिकाणी सगळ्यात मोठं आव्हान होतं की कोर्टामध्ये हे आरक्षण टिकलं पाहिजे. या सभागृहामध्ये फडणवीस साहेबांनी कायदा केला, सर्व पक्षांनी त्या ठिकाणी त्याला सहमती दर्शवली, सर्वानुमते कायदा पारित झाला. आणि दुसरं महत्वाचं काम होतं ते म्हणजे कोर्टामध्ये हे आरक्षण टिकलं पाहिजे. आणि कोर्टामध्ये फडणवीस साहेब हे आरक्षण टिकूच शकणार नाहीत ही भावना तेव्हाच्या विरोधी पक्षांमध्ये होती आणि नेत्यांमध्ये होती. अध्यक्ष महोदय, मी स्वतः साक्षी आहे, फडणवीस साहेबांनी त्यावेळेला सकाळी तीन तीन चार चार वाजेपर्यंत या मराठा आरक्षणाच्या समन्वयकांसोबत बैठकी घेतल्यात की कशा पद्धतीने आपण युक्तिवाद केला पाहिजे, कशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी आपल्याला आपला जो मराठा समाज आहे हा मराठा समाज मागासलेला आहे हे आपण दाखवू शकलो पाहिजे. ह्या ज्या काही तांत्रिक बाबी आहेत त्या तांत्रिक बाबींचा अभ्यास केला आणि मराठा समाजाला टिकणारं आरक्षण माननीय फडणवीस साहेबांनी दिलं. हायकोर्टामध्ये आरक्षण टिकलं अध्यक्ष महोदय, आणि हे आरक्षण टिकल्यामुळेच त्यानंतर दोन हजार एकोणावीस मध्ये ज्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये या महाराष्ट्रामध्ये जो सर्वात मोठा समाज आहे त्या सर्वात मोठ्या समाजाने भारतीय जनता पार्टी शिवसेनेला त्या ठिकाणी मतदान रूपी आपला आशीर्वाद दिला.